नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. महेश कोठारे अत्यंत मोठे अभिनेते व तसेच अत्यंत मोठे डायरेक्टर. विविध चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले, मराठी सिनेसृष्टीला विविध सुपर डुपर हिट असे चित्रपट दिले. परंतु सध्या चर्चेमध्ये आहे ते राजकीय वक्तव्यावरून. एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्याची प्रतिक्रिया म्हणा, भरपूर प्रतिसाद उमटताना आपल्याला सध्या दिसत आहे. त्यांनी भाजप व तसेच मोदींविषयी प्रेम बोलून दाखवलं, जाहीरपणे प्रेम बोलून दाखवलं आणि त्यानंतर परंतु त्यानंतर जर आपण बघितलं तर त्यांच्या त्या प्रेमामागचं कारण वेगळंच आहे अशी प्रतिक्रिया उमटताना आपल्याला दिसतीये. संपूर्ण प्रकरण काय आहे, काय गोष्ट घडली आहे, काय वक्तव्य केलं आहे ते संपूर्ण गोष्ट जाणून घेऊया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे वळूया. तर महेश कोठारे हे अत्यंत मोठे अत्यंत मोठे कलाकार आहे, अभिनेते आहे, तसेच डायरेक्टर सुद्धा आहे. अनेक मोठमोठे चित्रपट त्यांनी आपल्या मराठी सिनेसृष्टीला दिलेले आहे. यादी थोडक्यात सांगायची झाली तर नक्कीच Zapatlela हा चित्रपट पहिला येतो. अत्यंत कडक तात्या विंचू हा अत्यंत कडक असा चित्रपट होता. भरपूर कमाई, भरपूर सुपर डुपर हिट असा हा Zapatlela चित्रपट होता. त्यानंतर जर सांगायचं झालं तर धूमधडाका हा चित्रपट त्यांनी केला. थरथराट, धडाकेबाज, पछाडलेला हॉरर कॉमेडी जर आता आपण जे बघतो स्त्री म्हणा किंवा भेडिया म्हणा, हे जे आता चित्रपट येत आहेत याच्यापेक्षा सुपर डुपर दुपटीने हिट असलेला हा पछाडलेला चित्रपट, याच्यामध्ये नक्कीच अत्यंत चांगली कॉमेडी आपल्याला बघण्यास मिळते. त्यानंतर दे दनादन असे विविध चित्रपट त्यांनी केलेले आहे डायरेक्टर म्हणून सुद्धा. परंतु सध्या जी चर्चा रंगती ती त्यांच्या राजकीय वक्तव्यावर रंगतीये. चित्रपटाचा काहीही या संदर्भात खरं पाहिलं तर विषय नाहीये, तो टॉपिकच नाहीये. राजकीय वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्याचे प्रतिसाद आपल्याला दिसत आहे. सांगायचं झालं तर महेश कोठारे यांनी भाजपविषयी स्तुती केली, काही गोष्टी बोलल्या, त्यानंतर जी प्रतिक्रिया आली ती सुद्धा आपण बघणार आहोत. सुरुवातीला महेश कोठारे हे काय म्हणाले ते बघूया. तर महेश कोठारे म्हणाले की मी मोदीजींचा भक्त आहे. आता हे पंधरावे वर्ष झाले आहेत, आता आता सोळावे वर्ष म्हणजे पुढे सोळावे वर्ष आहे दिवाळी सेलिब्रेशनचे होईल तेव्हा मुंबईवरती, हे अत्यंत महत्त्वाचं वाक्य त्यांनी बोललं होतं. या वाक्यानंतरच भरपूर गोष्टी घडल्या की आता सोळावं वर्ष जेव्हा येईल दिवाळी सेलिब्रेशनचं तर तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेले आपल्याला दिसेल याची मला खात्री आहे. आता या वक्तव्यानंतरच वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्या. भाजपची जाहीरपणे भाजपची तसेच मोदीजींची जाहीरपणे त्यांनी एक प्रकारे प्रशंसा केली आणि त्यामागे विविध कारणे आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, ते आपण बघूया. तर सुरुवातीला संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की तात्या विंचू चावेल तुम्हाला, तुम्ही हे जे वक्तव्य केलेलं आहे तर तात्या विंचू चावेल तुम्हाला, जे की आपण बघितलं की Zapatlela चित्रपटातील एक पात्र आहे, त्याविषयी बोलताना संजय राऊत म्हणाले. आता या प्रकरणाविषयी किशोरी पेडणेकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. किशोरी पेडणेकर म्हणाल्या ते कलाकार आहेत हे अगदी बरोबर आहे, सुनबाई पुढे ते म्हणाले, अत्यंत गंभीर आरोप एक प्रकारे म्हणू शकतो आपण की सुनबाई अडकल्यात एका ऍक्सिडेंटमध्ये कसं वाचवायचं, अशी मुक्ताफळं असं सुमन उ-, उधळल्याशिवाय कसं वाचवणार, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अ, जर आपण ते प्रकरण बघितलं जे ऍक्सिडेंटचा त्यांनी उल्लेख केलेला, तर तो आहे की महेश कोठारे यांची सून उर्मिला कोठारेंच्या कारचा अपघात झाला होता. तो अपघात सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झाला होता, मागे म्हणजे मागच्या वर्षी. अ, उर्मिला कोठारे यांच्या कारचा ऍक्सिडेंट होला, झाला होता, त्यामध्ये त्या सुद्धा होत्या. या अपघातात एकाचा मृत्यू आणि एक जण जखमी झालं होतं. या स-, अपघात जो झाला होता त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला होता आणि एक जण गंभीर जखमी सुद्धा झालं होतं. अपघातात उम-, अ, उर्मिला कोठारे आणि कार चालक हे दोघंही जखमी झालेले होते. आता त्यामुळेच अपघाताच्या याच प्रकरणातून सुनबाई उर्मिला कोठारेंना वाचवण्यासाठी महेश कोठारे यांनी भाजपची व तसेच मोदीजींची स्तुती केली असा एक प्रकारे आरोप किशोरी पेडणेकर यांनी लावला. आता या संपूर्ण प्रकरणावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया नक्कीच समोर येताना आपल्याला दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, हे अचानक जी गोष्ट स्तुती झाली यामागे काही वेगळं कारण आहे का? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.